लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात नवीन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस आयुक्त पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर विविध प्रकारच्या उपाययोजना सुरू केल्या आहेत. त्यांना येऊन एक महिना होत नाहीच तो चोरांनी आता आपला हिसका दाखवायला सुरुवात केली. नाशिकमध्ये एक दोन चोऱ्या या नित्याचाच भाग आता झालेला असून मागील चोवीस तासामध्ये नाशिक शहरामध्ये नाशिक येथील बस स्थानकापासून Adgaon, CIDCO, Dindori road, Deolali camp, Peth road अशा विविध भागांमध्ये एकाच रात्रीतून सहा ठिकाणी चोऱ्या झालेल्या आहेत. त्यामध्ये पर्समध्ये ठेवलेले रोख रक्कम, सोने चांदीचे दागिने, आयफोन, मोटरसायकल अशा सुमारे चार लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयाच्या मुद्देमालाचा समावेश आहे. त्यामुळे नाशिक शहरात चोरांचं राज्य आहे असं आता म्हणण्याची वेळ आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.